अकोल्याच्या पातूर ते आगिखेड रस्त्याची दुरावस्था आणि त्यातून शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचं मोठं उदाहरण. ट्रॅक्टर पलटी होऊन झालेलं ज्वारीचं नुकसान आणि नागरिकांनी दिलेला इशारा. आता या खराब रस्त्यांमुळे जनआंदोलन उभारण्याची तयारी सुरू झाली आहे. अकोला जिल्ह्यातील पातूर ते आगिखेड या मुख्य रस्त्यावर सोमवारी एक दुर्दैवी घटना घडली आहे. या खराब रस्त्यावरून जात असलेला ट्रॅक्टर अचानक पलटी झाला आणि त्यात शेतकऱ्यांच्या ज्वारीचे मोठे नुकसान झाले. पातूर येथील टेकी व्ही चौक ते आगिखेड पर्यंतचा रस्ता अत्यंत खराब अवस्थेत असून त्यावरून पावसाळ्यात तर पायपीट करणेही कठीण झाले आहे. आता शाळा सुरू झाल्यामुळे या रस्त्यावर लहान मुले आणि त्यांच्या पालकांची ये-जा वाढली आहे. अनेक वेळा पालकांची दुचाकी घसरून अपघात झाल्याच्या घटना घडल्या आहेत. याआधी नागरिकांनी अकोला जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देत रस्ता तात्काळ दुरुस्त करण्याची मागणी केली होती. मात्र प्रशासनाकडनं अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही आणि आता या ट्रॅक्टर अपघातानंतर नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून त्यांनी जनआंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. रस्त्यांची अशी दयनीय अवस्था ही केवळ अपघातांना कारणीभूत ठरत नाही, तर ती भविष्यातील जनआंदोलनाची ठिणगी देखील ठरते. अकोला जिल्ह्यातील पातूर ते आगिखेड रस्त्याची स्थिती हा त्यांचा ज्वलंत पुरावा आहे. आता प्रशासन तत्काळ पावले उचलते का की नागरिकांचा आक्रोश आंदोलनाच्या रूपात उफाळून येतो?